सध्या सगळीकडे धूमधाम सुरू झाली आहे ती म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची. गणेश चतुर्थीला अवघे काहीच दिवस उरले आहेत. म्हणूनच ढोलताशाच्या गजरात सगळीकडेच भक्त गणेशोत्सवाच्या तयारीला लागले आहेत. पण मंडळी, जर तुम्हाला यावर्षी बाप्पाला खुश करायचं असेल तर त्याच्या आवडीच्या या चार गोष्टी आपल्याला नक्की कराव्या लागतील. बाप्पाला या गोष्टी प्रचंड आवडतात. प्रत्येकजण पूजेत नारळ अर्पण केला जातो. गणेशाला नारळ आवडतात असल्याने तो स त्यांना प्रसाद म्हणून दिला जातो. नारळ हे समृद्धी, संपत्ती आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. मान्यतेनुसार एक वृद्ध महिलेने गणेशाला नारळ अर्पण केला होता. श्री गणेशाला हा नैवेद्य आवडणार नाही अशी भीती त्यांना वाटत होती, पण श्री गणेशजींना ते खूप आवडले. ती मंदिरात आली तेव्हा नारळ फोडून तिने सोन्याची नाणी निघत होती. त्यामुळे बाप्पाला नारळ फार आवडतो. तसेच मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ मानला जातो. वेगवेगळ्या प्रांतातील लोक त्यांना वेगवेगळ्या प्रकारे मोदक बनवत असतात. या पदार्थाशिवाय गणपती बाप्पाची थाळी अपूर्ण असते. गणेशजींना आवडत्या फळांपैकी एक फळ ते म्हणजे केळी, जे सर्वत्र सहज उपलब्ध होत असतात. तो प्रसाद म्हणून दिला जातो. हिंदू धर्मानुसार गणेशाला हत्तीचे डोके आहे, त्यामुळे त्याला गजानन असेही म्हणतात. हत्तींना ज्याप्रमाणे केळी खायला आवडतात त्याचप्रमाणे गणेशजींनाही खेळी केळी ही फार आवडत असतात. मोतीचूर लड्डूंशिवाय गणपती बाप्पाची प्रसादाची थाळी अपूर्ण असते. या लाडवांच्या प्रेमामागे एक अतिशय भावनिक कथा आहे. भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांच्याशी युद्ध करताना गणपतीचा एक दात तुटला तुटल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे जेव्हा त्याला जेवताना त्रास होत असे तेव्हा माता पार्वती त्याला शुद्ध तुपाचे मोतीचूर लड्डू खाऊ घालत असे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.